मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही डिप्लोमा डिग्री न करता सुद्धा सिव्हिल contractor licence प्राप्त करू शकता. हे लायसन्स प्राप्त करण्यासाठी 12 कागदपत्रे आवश्यक आहेत. यात आपल्या सामान्य अशी कागदपत्रे जसे की 10वी व 12वीचे मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, बँकेचे पासबुक यासह काही टेक्निकल डॉक्युमेंट जसे की रोजगार नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कार्ड, 1 लक्ष रुपयाचे bank solvency certificate, stamp paper, construction supervisor ह्या कोर्सचे सर्टिफिकेट आणि मार्कशीट यासह आपले पासपोर्ट साईज फोटो लागतात. रोजगार नोंदणी प्रमाणपत्र आपणास महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर नोंदणी करून फ्रीमध्ये काढता येते. बँक सॉल्वन्सी सर्टिफिकेट आपल्याला कोणत्याही नॅशनलाइज बँकेमध्ये 1 लाखाची फिक्स डिपॉझिट करून मिळवता येते. PWD व आणि ZPमधून लायसन्स काढण्यासाठी 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर द्यावा लागतो. शेवटचे महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट. हे आपण नाशिक येथील आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर येथून फक्त 1 वर्षाचा कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा कोर्स करून प्राप्त करू शकतात. या कोर्सबद्दल अधिक माहितीसाठी आमचा हा व्हिडिओ नक्की बघा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.